पुणेकरांनो, तुम्हाला माहितीये तुमच्या शहरातील कचऱ्याचं काय होतंय? पुण्यात दररोज सुमारे 2100 ते 2200 टन कचरा निर्माण होतो. त्यामध्ये 40% सुका कचरा आणि 60% ओला कचरा असतो. आणि सर्वात जास्त ई कचरा निर्माण करणाऱ्या भारतातील पहिल्या 10 शहरांमध्ये pune एक शहर आहे. पुण्यातील काही भागांमध्ये ओला कचरा कंपोस्टिंगद्वारे खत तयार करण्यासाठी वापरला जातो, पण अजूनही मोठ्या प्रमाणावर हा कचरा डम्पिंग यार्डमध्ये तसाच पडून राहतो आणि सडलेल्या या कचऱ्यातून विषारी वायू बाहेर पडतो. सुक्या कचऱ्याबाबत बोलायचं झालं तर त्यातील काही रिसायकल केला जातो, मात्र अनेकदा मोठा हिस्सा तसाच डम्पिंग यार्डमध्ये वर्षानुवर्ष पडून राहतो. विघटन न होणाऱ्या या प्लास्टिकमुळे जमीन प्रदूषित होते. यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते. ई कचऱ्याबाबत परिस्थिती आणखी गंभीर आहे. जुने मोबाईल, टीव्ही आणि इतर इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये घातक रसायनं असतात. योग्य व्यवस्थापन नसल्याने ही रसायनं जमिनीतून पाण्यात मिसळून भूजल दूषित करतात, ज्याचा परिणाम शेती, प्राणी आणि आपल्या आरोग्यावर होतो. pune महानगरपालिकेने कचऱ्याचं व्यवस्थापन सुधारण्यासाठी ओला सुका कचऱ्याचं वर्गीकरण, biogas प्रकल्प आणि रिसायकलिंग सेंटर सारख्या योजना सुरू केल्या आहेत. पण नागरिकांनी देखील तितकीच जबाबदारी घेतली पाहिजे. कचरा योग्य प्रकारे वर्गीकृत करा, घरगुती कंपोस्टिंग करा, प्लास्टिकचा वापर कमी करा आणि ई कचरा अधिकृत रिसायकलिंग सेंटरमध्ये द्या. आपल्या या छोट्या छोट्या कृतींनी पुण्याचं भविष्य अधिक स्वच्छ आणि सुंदर बनवता येईल. आजपासूनच हा बदल घडवा आणि फॉलो करा itipoornamला.